दोन, तीन, चार, शंभरच्या धनल्या. बस झाले. ओके ना एकदम?
Okay okay.
मोदकाच्या पेट्या आणल्या, मोदकाच्या पेट्या. तेव्हा पहिला गणपतीचा पहिला दिवस असतो बघ, तेव्हा ते आपले गणपती जवळ ठेवतात. सेम, काही फरक नाही. मोदक
सेम तर ते खोलले.
काय जीव चालले बुटाला पोहाटी नाही बोलला.
तुम्हाला ठेवत आहे आम्हाला.
सहाशे रुपयाचे बुटाला पाच हजार रुपये मागतात तुम्ही. सहाशे रुपयाचे बुटाला पाच हजार मागतात. कुठे जायला सांगशील आता? पाचशे रुपये कुठे जायला सांगशील त्या सांग.
चॉकलेट खायला.
Good morning guys, good morning. तर चला गाईज, सकाळी सकाळी मस्त चालायला निघलेलो. आज खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे. सकाळी सकाळी योगेश दादाचा फोन आलेला. वायस माहिती आहे ना तुम्हाला, यूट्यूब चॅनल त्यांचा वाय एस. आणि त्यांच्या सॉन्ग यूट्यूब चॅनलवरती एक आपल्या एकवीरायचा सुद्धा सॉन्ग येणार आहे. तर त्यांना रुपांचा आणि माझा फोटो पाहिजे होता. तर त्याला बोललो का, बोलला कॉलेज लुकमध्ये फोटो आहेत पण ते इन्स्टाला आहेत, मोबाईलमध्ये नाहीत, कारण की मोबाईल फुल होतो, त्याच्यामुळे डिलीट करायला लागतात फोटो. आणि चला आता जातो, फ्रेश वगैरे होतो. फ्रेश वगैरे होऊन मग आज दोन ठिकाणी साखरपुडे पण आहेत आणि सॉन्ग शूट पण आहे. आता काय करायचं मला तेच समजत नाही आहे. तर रुपान सकाळी सकाळी झोपेतून उठून काय बोलला असेल, चल ना आज कुठेतरी ने ना मला. बोला कुठे नेऊ तुला, जाऊ का बोलतो आंगोलीला. मी बोललो जा. शिवड मॉलला नाही बोलतो मला, शिवड मॉलला दाखवू का तुम्हाला रुपान दाखवू, पलाला पलाला. थांबा गाईस, तो कपडे घालून येतो. आता कपडे घालून येल्यावर बघा मग काय बोलतो तो. आहे का तू तर कपडे घालायला गेलेला ना?
नको काय बोलतो अरे कपडे नाही, चड्डी.
चड्डी घालायला गेलेला मग काय?
नाही नाही काय शोध मला बोल.
मग कुठे नेऊ?
शोध मला
शूट मॉल.
साखरपुड्यांच्या तो शूट मला नेतील.
पण आपण साखरपुड्याला चार वाजता चालले आहो. त्याच्यानंतर आपण जायचं शिवड मॉलला, कसं जायला भेटेल आपल्याला?
बाबा त्यात
मग इथून आता बारा वाजता निघायला लागेल, मग शिवड मॉलला जायला लागेल.
हा मग स- आपला शु- साखरपुडा संध्याकाळची आहेत ना मग?
हो.
मग आता कला चल ना आता मग शूट मॉलला.
कसं झाले जायला?
नको ना.
किती दिवस होत मॉलला पण नाही नेलंच ना काही ना. मॉल मध्ये जात कुठं मला फिरायचं बंद केले. एकटाच जातस तू शूटला बिटला.
पैसे नाही आहेत माझ्याजवळ.
पैसे नाही आहेत. गुगल गिफ्ट का मग पाच हजार आले ना ओगी जाजूतून, ते त्यांचे कपडे घेतल ना, कॅप्सूल खावतल ना.
<laughs> हम्म.
मग का
म- माझ्या पैशानं तुझं कला लक्ष पाहिजे रे.
असं दे ना मग.
हम्म.
बरं ना तर तुझे पैसे एक रुपये नको राहायला म्हणून.
हम्म. एक रुपया पण नको राहायला माझ्याकडं.
हा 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 मी तुला कपडे ना बोललो, चड्डी घालायला चाललेलो.
हा ना. चड्डी घालायला चालेल.
हा.
हो का? मग जा ना आता, आंघोळ वगैरे करून घे.
मी करता तू नाही केलीस का मग?
केली ना मी.
कधी?
नाही केली.
मग केली ना, कधी बोलतोस मग?
असाच आता गाडी न्यायची ना धुवायला आपली लाल पडी.
धवाला नंतर घे बाबा, आणि शूट मॉलचा बघ नंतर धवाला नाही.
हम्म? नहीं नहीं, ये रॉन्ग काम है बाबा, शिवड मोल का नहीं रे.
की
नहीं रे लाला, लाला आज अपन जाएंगे साकुरपुरा में, मस्त मजा करके आएंगे. सानपाड़ा में जाने का है, सानपाड़ा.
अब आता आपण साखरपुड्याला चाललोच नाही ना पण.
चालल्या दोन ठिकाणी. आ तुला नाचायचा तिकडे वसारला.
नको.
मा
नाचून व्हायचा.
का फायदा म्हणजे आवरा भारी तू नाचतोच बाई, टॉपचा हिरो असतो आली.
तू नाचते झाला की.
हम्म.
पहिली सोप्याची लग्न तुम्ही झलक मारली, नंतर मिनी दमला असत.
कशी कसा नाचवता तू?
जम डेंजर.
हम्म.
मॅकनीचा फुल दारू बिलटी तो द्यावा.
कोणी?
मॅकनी.
नाही, दारू नव्हती पिली त्यांनी.
मग?
तू तसंच नाचत.
तसंच नसतं ना.
हम्म.
बोलला आपल्याला गाडी त्याला बोलतो नाचल्यावर घरांच्या हाता हाकलता बोलतो.
कोणला?
मॅकला.
ना माहिती रे.
तो बोलला म्हणा.
कसा बोलला तुला?
हा पत्र चढूशील का एकदा आंबा तोराला?
हो. आंब बघा कवर राहिले ना आंब. हे बघा आंब, नुसतं आंबच दिसतील तुम्हाला.
दुसरं काही नाही दिसत
बघा लय आंबत. हा
तुम्हाला, काही दिसत ना, फक्त आंबूल आणि जांभूल.
हो, तेच ना. आपला आंबा तुटल जेव्हा आपण घर बांधायला घेऊ तवा ना.
तू तू दे ना मग.
नको भाई, आवड भारी आंबा खायला का भेटतील मग आपल्याला.
अरे मग काय करायचा का आपण घर बांधायला घेतलं अख्खं तुटून जात.
हो हो. हम्म, बघू जे काहीतरी करायलाच लागेल.
दुसरीकडे बांधू ना, पण तिकडे पण जागा केली.
इथंच बांधायचा तेव्हा रस्त्यावरली लोक दिसतील आपल्याला सगळे. हाय बाय टाटा करायला लागेल ना वर्ष टेरीत बोलल्या गॅलरीच्या निघून.
हा हा लोक बोलतील हाय बाय म्हणून.
मग
तर गाईस आता मी आलेला आहे डीमार्ट मध्ये, मस्त ढोकळा घेतले, जेल्या, अजून काय हो वेफर,
थंडा.
थंडा, अजून काय चकल्या.
हम्म.
मस्त शॉपिंग करायला आले. शॉपिंग म्हणजे घ्यायला.
हे डिमार्ट आहे का हे?
हा डीमार्ट आहे ना, डीमार्ट आहे भैया.
त्याला विचार डिमार्ट आहे का?
अरे भैया, अरे भैया, डीमार्ट है कि क्या है? इसका नाम क्या है? डीमार्ट है कि क्या है इसका? क्या डीमार्ट? नहीं है, नहीं है.
<laughs>
विमल ना.
तुला
म्हातारा त्याची विमल आहे.
विमल आहे तुला काय करायचं, खाऊ दे ना विमल.
हा, अरे बोला ना असा खाऊ दे ना. न झाला. अरे नाही उतरली नाही.
कितना हुआ सुबह सुबह इतना? बघ सकाळच बघ.
फोडणी लावली तुला, फोडणी फोडणी लावली तुला.
हा फोडणी लावली मला.
कमी करे का थोडी पण
नाही, कमी करेल ना, तू माझा शेट आहे, तुला कमी करेल.
किती कर किती सांगितलं.
तू सांग त्याला किती कमी करायचं आता, तू सांग किती घ्यायचं.
हा थांब एक मिनिट, आठवण करू दे. अरे देवा देवा, सातशे
किती? सातशे? <laughs>
नाही ज्यादा है, ज्यादा होएगा
चारशे रुपये झाले ना, सातशे रुपये द्यायचं का?
मग.
शा- शालन जातस ना, शालन जातस ना, शालन जात, शालन जातस ना.
हा कुत्ता हा नाही तर.
मग
अरे मी सुट्टी केली आज, सुट्टी केली.
हम्म
पण
बायकर द्या ना, चल <laughs> बायकर लवकर.
मी नाही करत हो.
का लागला काय बाय?
सांगू तू
लरला बघा तो जागेत लरला.
एवढं जास्त लागला.
जास्त लागला ना. चल ना आता.
त्यांचा आपली गाडी गेली, त्यांची गेली चोरून घेतले, गेली चोरून घेतले.
हा का
आपल्या ज्यांच्या आपण गेली चोरून घेतले गाडी.
कुठे सीन?
त्याच्यात
<laughs> ये ये नीलू आले, नीलू नीलू आले बघ.
अरे उतर ना पटकन.
चावी तुझी जवळ मावं नाही.
अरे
<laughs> हा कॅडबरी आहे ती. सकाळी सकाळी गाई शेटणी दिली फोडणी थोडीशी, कारण की त्याला आवडतं जास्त फोडणी द्यायला.
मी काय या
आणि बघा गाईच एवढा सारा खायला घेतले.
गेली पण घेतले, गेली चोरून घेतले. कॅमेरा काही एक दिसत नव्हता ना, तर एक डायरेक्ट घेतली.
हा अरे खोट्या चोरून नाही घेतली, ते नानाने दिले तुला. हे बघ कॅडबरी बी दिले ना, हे बी दिले.
अरे हिना दिली शॉप, त्याला विचार, हिना दिली, मी घेतली. गपचूप गपचूप घ्यायची अशा मला पाहिजे होती ना जरा बरेच दिवसांनी.
हम्म हम्म हा थापारे चिकन नाही, मटन आहे बकड्याचा.
चिकन पण घेतले बघ. आता चालेल, खन दाबून खन दाबून ब्लॉक मध्ये दाखवू ना.
हम्म दाबून खाशील ना? क दाबून खाताना दोन भाकरी.
दोन भाकरी, दोन वेळा भात असा जेवण.
हा हम्म
काल मी भाजी जाम जेवले.
हम्म चला तर आता आम्ही निघतो घरी जायला. थोडीशी गाडीला धुवून घेतो. आज साखरपुड्याला जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जेवण वगैरे करूनच जाणार आहे.
तर गाई खायला घेतला, मग गाडी ढवली मस्त. सॅमिकाला नसला तर काही कन कणाचीच होती नाही. सगळं काही पण आणून तिथं माझी मनाची इच्छा पूर्ण करून तिथं मी बोललो ते आण लगेच आणायला आले तर लगेच म्हणजे लगेच. आता कोणता तरी फोन आला तर कुठे यायचं आपल्याला? कुठे यायचं?
जायचं ना कुठेतरी, तू अंग धाव चल पहिला.
खरंच मस्त खायला.
हम्म
अरे थम्सअप थम्सअप टाकते आमच्या बाईला जास्ती थम्सअप.
हम्म गाईज जस्ट अंघोळ केली, कपडे वगैरे घातल्यात मस्त पैकी. आता फक्त पावडर टिकली, फॅरम लावली लावायची बाकी आहे, केसांना हवा मारायची बाकी आहे. त्याच्या अगोदर पहिला नाश्ता करून घेता. ढोकला, समोसा, चटणी. त्याला भरपूर दिवसानंतर आज नाश्ता करत दोन दिवस आहेत माझ्याकडे घरी राहायचे. आता चार वाजता जाणार तर रात्री बारा वाजता येणार. उद्या माझा सकाळी सात वाजता शूट आहे. पूर्ण ट्रॅव्हलिंगच आहे. लोणावळ्याला जाणार, सॉरी एकविरीला जाणार, एकविरीवरून पुन्हा इकडे येणार. पूर्ण शूटमध्ये आमचा ट्रॅव्हलिंगच आहे. आणि मस्त सॉन्ग आहे, योगेश आग्रवकरचा आहे. आज पण योगेश आग्रवकरचा आहे आणि मयूर नाईकचा आहे. पण मला पण बघा सर्व शूट करून जमणार नाही, नाते पण टिकवायचे आहेत मला. माझ्या मित्राचा साखरपुडा आहे, तुम्ही तर ब्लॉगमध्ये नक्की बघाल. परत तिकडेशी न माझी काकी आहे, तिच्या भावाच्या मुलीचा साखरपुडा आहे, तर मला जायचं तिकडे. म्हणून मी जर डेला जर असता तर मी डेला जर शूट असता तर मी गेलो असतो शूटला, शूट करून आलो असतो. कारण की मी शूटमध्ये कधी कोणाला नाराज करत नाही. तो सॉन्ग कसाही असू दे आणि कोणताही बी असू दे, मी सर्वांचे सॉन्ग करतो, कोणाला नाही बोलत नाही. तर चला गाईज नाश्ता करून घेतो. चला गाईज निघतो आता साखरपुड्याला. मगाशी बोललो होतो साखरपुड्याला जायचं आहे. बघा आमचं रुपांश भाईनी ड्रेसिंग बघा.
हा नवीनच
पैसे किती टिपशील माझ
एक पैसे पडायला घेतला आहे.
<laughs> येऊन ठेव ना.
पैसे टिपून येऊन ठेव ना आता.
साखर पोरं लगीन नाही.
हा गे
हम्म हल्दी घालू चांगला.
कोणची तरी हल्दीन घालू एकदा परत.
काम करू.
हा इतका तरी बरं.
भरली पाहिजे अख्खी.
चला गाईज जास्त बोलून जमणार नाही, कारण की खूप वेळ झाले जायला आम्हाला आणि आम्ही निघतो तर साखरपुड्याला जायला. फायनली आता पोहोचलोय सामपाड्याला आणि आता आम्ही जाणार आहे तिकडे मंडपमध्ये. तर तोपर्यंत मला आता माझा एक मस्त फॅन भेटले. भाई काय बोलतस, बरं आहे ना?
काय ना बरं आहे. मला तुमचे ब्लॉग लय आवडतात.
हा
मला तुमचे ब्लॉग आवडतात.
जाम आवडतात. आणि यो मामाचा पोऱ्या बी होता आणि आमचा भांजा बी होता. यो कुठं रे वैशी?
हा घरात आहे.
वैशी काय करते घरात?
मेकअप कर दे.
मेकअप करते? अरे बाबा. तर चला आता आम्ही जाता मस्तपैकी भेटू आता आपण. आता मला आमची मस्त ओळख सांगताव. हा ही बघा, ही आमची मावशी, ही मावशी, ही आई, या मावशीचा पोऱ्या, ही आमच्या काकाचा पोऱ्या आहे, या मावशीचा पोऱ्या, ही आमची काकीच आहे, नाही या मावशीचा पोऱ्या, हे मावशीचा नाही. याला तर तुम्ही सगळ्यांना बघतच असाल माझ्या ब्लॉग मध्ये. <laughs> आई कशी आहेस? बरी आहेस ना? चांगली व्यवस्थित. हा <laughs> मावशी आपल्या चिंबर का भेटतील?
मावशीच्या चिंबोरच नाही भेटत.
आता मच्छी तर चिंबोऱ्या कडची देऊ तुम्हाला.
हो, त्या दिवशी चिकन दिला जागत बनवून शा.
रुपान दोन चिंबोऱ्या खाल्या आम्ही.
चिंबोऱ्या खाल्ल्या तिकडे जाऊन शा. चिंबोऱ्यांचा पत्त्या नाही. कुठे आला तो? के रे ए खोट्या, चिंबोऱ्या गावा खाल्ल्या रे आपण.
अरे मी नको.
मग कोण बोलला?
मी बोललो मटण खाले. कोण बोललो चिंबोरी खाले?
हा, शंभर भेटलं ना जागेच.
चिंबोरी खाले. हा.
चला आता आम्ही जाता तिकडे सीन
ओय, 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 सांगून ठेव.
साखरपुऱ्यात. तर चला, नाही चल.
ओय, ओय, सांगून ठेव.
ते द्या हजार.
ऐक ना, तू बहीण असू दे, मी काय दहा हजार दे ना.
हजार नाही देणार.
अख्खे साखरपुऱ्यान तुझाच ब्लॉग.
नको. मी तीन हजार मेकअपला घालवले आणि हजार तुला देऊ का?
मग चार हजार होतील, ब्लॉग जास्त चालेल आमचा.
नाही, नको नको. नाही, अजिबात नको. मला अजून तीन हजार याला लग्नाला द्यायचं आणि तू साखरपुड्याला तीन हजार दिले ना, आता तू इथं पाच हजार म्हणत.
रुपांश,
नक्की साखरपुडा कोणचा?
हे रुपान, डोली डोली पकडायची हा?
साखरपुरा कोणचा? ये.
हे श्रुती, पाच हजार
कोणला उचलायचं?
हाय काय ए श्रुती, मी मी पण येऊ का डोली पकडायला?
म्हणत. चालेल, नो प्रॉब्लेम. आमच्या दादा अरे, तुम्ही असे धोका देता ती अशी.
ते जाऊ नाही नको. भाई, आमचा फोटो काढ नाही.
नाही, हे श्रुतीच्या लग्नाला आम्ही पकडू.
ए, श्रुती, आम्ही भारी.
हे बघ, डोली पकडायला कोण नसतील ना. ए श्रुती, मी काय म्हणता, डोली पकडायला कोण नसेल तर तिकडे बघ वेटर ह, ते बघ चार येतील ताई.
बाबा तिचा कुठं चालवले.
एक ना ते बघ साहे कपडे बिपडे तसंच घातले, मस्त पैकी ते एकदम भारी. हा चालेल का?
यो बाई, यो मामा आहे बघ. अ, यो मामा आहे का?
ये हमारा भांजी, एक नाते में हमारा मामी, एक नाते में मेरी सिस्टर.
हा, हे भांजी आहे. हा, सगळं नातं सांगून टाक.
सगळं सांगून टाकता नातं.
अ, यो बघ मामा आहे ना. यो बघ, यो बघ, रुपांश कुठे गेला तुझा?
तो बघ, तो बघ,
रुपांश पोरा प- आमच्या पोरांना मरते का काय? ए रुपांश, इकडे बघ.
मग तो बघ, ये मस्ती बघ, ये मस्ती.
मी आलतो ना, मी आलतो का ना तुला घ्यायला?
हा?
तुला साखरपुड्याचं आमंत्रण करायला मी आलतो ना.
हो.
हा, मग मला ओळखतेस का?
ना.
मी कोण आहे माहितीये का?
हे तो नाना, चायनीज वाला नाना माहित आहे ना? नित्या नाना. अरे नित्या नाना, इच्छू नाना, इच्छू नाना, इच्छू नाना.
मी आत्या आहे.
हा, त्यांची ताई.
आई
हा हा बहीण, बहीण,
मी इकडे राहते. मी कशी येईल तिकडे?
बहीण.
हा बहीण.
वाटला.
यो यो बघ, ले बघ, याला धर, धर याला, उचल, उचल.
सिस्टर आहे ए, मी काय म्हणत,
न्या.
कसण्या ना, उचल, उचल त्याला, उचल.
मी काय म्हणतो, इकडे बघ. अय, माझी पोर ना तुला बघून नाचते, तुझा व्हिडिओ बघून.
हे त्याला उचल ना, चल असा. अरे
ते लोक रे.
ए, हिला उचल रा.
नाराज दुसरं नाव
जे बाबा
हा बघू, जे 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 आहे ना.
अय्या, मजा नाही.
धर, धर यांना धर.
इकडे बा, एक भाच्यासला सोबत ना, एक भाच्यासला मी सोबत ना मामीच म्हणून म्हणून समजा.
हा हा, धर यांना, धर
चला आता. ए नको.
धर. ए बघ, मी काय सांगता, मी काय सांगता, ए मी काय सांगता, तू माझा ऐकते का?
पण कारू दोघा. हा, बोल.
जेव्हा सगळं तुझं भासत टायमावर लागणार असं होतील, तेव्हा मामातला ना मामीतला कसा फटका बसेल तो बघा आंधी.
हा,
एक, ये दोन, ये दोन.
ये बघ, डायरेक्ट डायरेक्ट ना लोराच्या इथं बेसलेट बनवायला दे.
ते बघ तिकडे तिघ जण आहेत.
लोखंडाचं टेन्शन नको.
तो बेसले तुझ्या हातात हातकरी झाली.
डायरेक्ट लोखंडाचं देणार.
तिकडे बघ, ते मामी मावशीचा बघता बघ तिशा, ते बघ ते बघ ते बघ ते बघ तिशा बघता ना गे. हे हे कोण आहे माहित आहे का? अं, जे शर्यती बघत असतील तर अं, सुंद कुठलं बैल राणा सुंदर, आमच्या हेडुसन गावातला कारगिल ग्रुप विश्वनाथ काळांची मुलगी ही, आणि हिचं नाव आहे परी. परीचं नाव काय ओरिजिनल? हा पूर्वी.
तिचं नाव का परी आहे.
मला या आपण रील कधी बनवायच्या मग? रील कधी बनवायच्या बोल, कधी बनवायच्या? तू रील बनवते ना?
मी लाजते, मी काहीच बोलणार नाही आता, मी बाहेर आली आहे.
बोल लवकर.
जा ना नाना, तू कोणाला मस्ती करतेस?
काय नाव सांग लवकर, चल नाव सांगला तुम्ही. रील कधी बनवायच्या?
मला नाही आवडत.
बोल ना.
नाही बोलली बघ.
हा
नाही बोलली, काही बोलता पण नाही.
काय रे तुला बोलता ना येत? अरे याला दात नाही नाही, इकडं बघ बरबार कावरे चालले खायला आले. हे दात दाखव रे, दाखव एकदा दात दाखव रे. हा? बरबार बरबार करत दात नाही ना, फास नाही तुला. हा?
पद्धत कुठली आहे रे?
कुठली पद्धत आहे रे तुला? दात नाही, नुसती बरबार करते.
शॅमी पद्धत कुठली खायची?
हे खायची पद्धत बघ, डेंजर काम आहे हे सगळं एकच आहे खरं. हा सगळं एकच आहे. हा
व्हेज आहे का नॉनव्हेज आहे?
व्हेज आहे, व्हेज. व्हेज नॉन व्हेज असतं तर अख्खा प्लेट इथेच खाला असता आम्ही. सुदनात ती ठेवलेली तुला. जा हान जा हान. यो यो आवरा बा आमचा आवरा. कॉपीराईट लागेल.
हा thank you.
काय जीव चालले बुटाला पोहाटी नाही बोलत.
नाही पुढे बसायला सांगा.
तुम्हालाच ठेवत आहे आम्हाला.
आठवण
सहाशे रुपयाचे बुटाला पाच हजार रुपये मागता तुम्ही. सहाशे रुपयाचे बुटाला पाच हजार मागतात. किती मागायचं? किती मागायचं तुला खरं सांग? वीस हजार, चाळीस हजार द्यायला लागतील. व्याज होतं पैशांचा. पैशांचा व्याज होतं का नाही रे?
डबल.
तुम्ही वीस मागलं तर चाळीस
पोरीला चाळीस द्यायला लागेल मग.
नवरीला चाळीस द्यायला लागतील.
पोरीची तीच पद्धत असते डबल.
अरे सहाशे रुपयाची बुटा मी ना हजार रुपये आणल्या शिवून. बुटा ढावा तुम्हाला. मोदकाच्या मोदकाच्या पेट्या तेव्हा पहिला गणपतीचा पहिला दिवस असतो बघ, तेव्हा ते आपल्या गणपती जवळ ठेवतात.
नमो नमः. आवेशवार्थ ही पळी भर पाणी हातात घ्यायचा, दोन कोपऱ्याच्या वाटेला फिरवायचा. ओम प्राणाय स्वाहा,
सेम, काही फरक नाही. मोदक
सेम तर ते खोलल्यावर काहीच नाही पण
खोलल्यावर ते बघू ना,
ओम प्राणाय स्वाहा. पाण्याचा फळाला पाणी फिरवायचा. ओम प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, स्वाहा परब्रह्मणे नमः. देह पाणी समर्पयामि.
काहीच नाही.
आहार समर्पयामि.
हा
सोडून घ्यायचा.
नंतर, अरे नंतर ठेवायला नवऱ्यानं बुटच देत नाही तर नंतर
स्वर्ग समर्पयामि. अभिषेकार्थे गंधाक्षतेः
त्यांचा जीव चाललाय बुटा नाही भेटल्यानंतर.
केव्हा देणार?
संपूज्य. वाहिलेलं फुल तिथे ठेवून द्यायचं देवाच्या चरणाशी.
अरे यांना बुटाच देत नाही.
एक पळी भर पाणी घालायचं.
आता वसार गावामध्ये आलो साखरपुऱ्याला आणि इथे रुपांची फॅन बघा. बाबा ये ये मला मारायची वाली. अरे ये ये थांबा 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 ए ए ए. आय अरे बाबा फोटो काढायचा हे.
हात जरा हास.
हा
काय केलं?
हा हा ना. <laughs> ए फोटो काढायचा का? मला असते का? ये लवकर ये. अरे वा, दोन बोटा करते बाई. तू पण बघते? हा ब्लॉग बघते का? बघते ना मग तू पण बघते ब्लॉग? कसे बघत राहिले बघ. आ, आ. बाय. हा ये बाय ये. ये रव्या, ये रव्या, माहित आहे तुझा झाला. अरे मित्रांनो लक्ष विक्ष दे काही दे ना भाऊचे, बारबार काय नाही आलेत मित्रांवर लक्ष नाही दे. लग्न झाल्यावर कसा द्यायचा यो? हा त्याची मुलाखत घेतो घेतो आता. <laughs> रुपांचा फॅन आहे का? कसा वाटला मग आजचा? हा भारी वाटला ना? अरे वा. आता रघु भाऊ, रघु भाऊ कॉंग्रॅच्युलेशन. वेल करून आलोय तुमच्यासाठी. वाशीला होतो, वाशीच्या इकडे आलो. वहिनी कॉंग्रॅच्युलेशन. देवा भाऊ काय बोलणार मग? झाला मग चला मग. चला काय आता साखरपुऱ्यामध्ये आलोय आणि साखरपुऱ्यामध्ये मला कोण भेटलेली बघा, आमची काकू. ती एक अं, मावशी आली ती, ती बोलो होती मग काकू भेटली बोलतो काकू. इकडे बघ फॅन लोक बघ तुझी कौरी येल्या बघ. बाबा बाबा. हा हा
तिची पोर आहे ना, ती लय आपली फॅन आहे, ती फोटो काढायला बोलता बोलता बिचारी खाली पडली.
हा ना हा को कसा नियोजन झाला आज रवीचा?
हा बोल. छान झाला.
छान झाला ना?
पण अं, काय झालं माहितीये, तुम्ही सुरुवातीपासून यायला पाहिजे होता.
हा मी तिकडे वाशीला गेलतो साखरपुऱ्याला.
मोठा ब्लॉग बनवला असता ना चांगला जरा.
हो ना. करोलीला काय बोलणार मग?
या मग आता
करोली इकडे जावई जावई ना काही तर दोन शब्द बोला.
घ्या ना दोघांना पण, दोघांना घ्या.
हा अरे धमाल ना करू नक्की. पायल पाटीलला बोलवायची. बोलू बोलू, चालेल चालेल. हा <laughs> वाशीला गेलतो का?
ए, आमच्या बाबूला ब्लॉग मध्ये.
ए बाबू ये लढते. काकू जरा जोरान बोल ना, काय बोलली ना?
काय नाही, काहीच नाही.
बोल बोल,
बोला बोला
असून दे, शुभेच्छा दे ना त्याला.
जोरात.
सुनबाईला दिली ना शुभेच्छा.
काय दिली? शंभर शंभर रुपये दे चॉकलेट खायला.
बरी आहेस का विचारल्या. शंभर रुपये मग सुनबाई पाया पाराला कधी
पाचशे दे मग, चल
तर दोन हजार नोट्या बंद झाल्या ना.
आली? पेरा द्यायला कधी आली? हा,
पाचशे दे, पाचशे दे चॉकलेटाला.
अरे पाचशे तरी द्या
बोल हे पाचशे घे ना, उद्या दुकानात जाऊन
सुनबाईनी
बाबा, पाचशे दे
चॉकलेट घे.
मला पेढा साखर दिली नाही ना.
बाबा, पाचशे दे बाबा, माझ्या पोऱ्याला सुखान ठेव असं बोला.
हा बाबू पेढा आणि पेढा पेढा.
पाचशे दे ना, सांग उद्या चॉकलेट आणायला जा. आपली वहिनी हरका एक डायलॉग होऊन जाऊ दे. थांब थांब, पाकिट खोलले, थांबा थांब.
ए दादा, हे डायरेक्ट सोन्याची बॅग आणले.
मग
हा मग सोन्याची बॅग आवरा सोना पाचशे पाषाण कसं होईल?
बघा आता आता सगळ्यांची इच्छा आहे, हजार देऊन टाक ना तर पाचशे तरी देऊन टाक. पाया पर वहिनी, पाया पर, हा पर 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 या पाया पर जाऊ, पाचशे भेटतील.
हा आता लाडू पण आला.
हा आता आता पाचशे भेटलं ना. हा जय माता, या पेरा भेटला ना, पाचशे दे आता.
एक पेढा केवढा माग पडला मला.
मा दे पाचशे आता. हा चला आता आता भाऊजी तुमचं म्हणणं काय आहे?
आता हजार, आता हजार, आता हजार द्यायला पाहिजे.
हजार ना, हजार हजार. आई काय चैन खोलली ना?
एखादं नाव साखर पण नाव घेतात, मग घेतात, मग घेतात वहिनींचा पाठ.
नको आता लग्नाला सांगू आपण. आता कुठे नाव घेईल?
जय जय भाऊजी भाऊजी घे घे पाचशे द्या.
नाही नाही,
नाही नाही.
बरोबर. ए ए आहेत काय? आहेत ना? अरे बाबा,
एक एक मोजून मोजून एक एक
शंभरच्याच नोट आहे.
असून दे असून दे असून दे.
करून द्या, पाच करून द्या.
दोन
तीन
तीन चार, शंभरच्या धनल्या. बस झाले. ओके ना एकदम?
Okay okay.
Okay okay.
नाही नाही, असं कसं आपल्या पोरीलाच दिलंय ना
हो कुठे जायला सांगशील आता पाचशे रुपये? कुठे जायला सांगशील त्या सांग.
चॉकलेट खायला.
वंडर पार्क नेरूळला.
जास्त तर गाईस माझा फॅन आहे होता.
हा
यांचा पप्पा लाजतो मस्त नाही हो, मस्त हसत.
<laughs>
टिकली पण ना लावली
तुझी बघ, तुझी पण टिकली नाही.
माझी बघ, याची निघी टिकली.
कुठे?
अरे बोल पण नाही बघा फॅन असून. हा
उ-
लास्ट मी इकडे ब्लॉग मध्ये ये ना बोलतस तर.
<laughs> त्याला उचल ना के त्याला उचल उचल उचल.
हा अरे उचलू नाही शकत. नाही नाही बाबा, वजन आहे पोरी माझी पिच्छा तरी
का नाही? बघ बघ उचलून बघ, उचल ना, तो हसत बघ. हा <laughs>
म्हणजे ना
हो ना
मग उचलून दाखव, उचलून तर दाखव.
त्याला हा आ देवा भाई, छोटे पोरी कशी सोय केली आपली
खावलं जेव तुझ्यावर पाण्याची बॉटल आणले टंबल.
बघ. आणि तिकडे बघ, तेव्हा लास्ट टाइम बघ, ऍक्च्युली याच्यामधला पाणी संपले आणि त्यांना बोललो बाय तुमच्या घरात जाणार पाणी आण ना. हे आम्हाला लगेच धावत धावत गेले, ए चला चला लगेच इकडे बघ पाण्याची बाटली वगैरे जेवण आले. त्याला जरासा जेवण घेता. बाय बघू काय बघतो तू? ब्लॉग बघतोय माझा? रोज बघतोय का? इकडे इकडे. अरे मी का बोलता, साखरपुडा आजच झाला, वर्षे बी नाही झाला ना, लगेच बर्थडे कसा झाला साखरपुड्याचा?
साखरपुड्याचा बर्थडे नाही रे, आता साखरपुड्याचा केक कापतो.
केक कापत
नवीन ट्रेंडिंगला आहे ना सध्या आपल्याकडे.
मला वाटलं बरं वर्ष झाला ग, लगेच बरं केक कापायला लागला.
नाही नाही, वाटतं होईल ना.
जाऊ दे चला, हॅपी हॅपी बर्थडेच बोला मग.
बघ ना केक, बघ ना.
हॅपी बर्थडेच बोला तुम्ही.
नाही तर नाही नाही कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन.
कॉंग्रॅच्युलेशन बोला, कॉंग्रॅच्युलेशन अँड
हा याल टँग्या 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 टँग्या, चांगलं टेंगे आणलं ना साखरपुड्याला तुम्ही.
हा टेंगे टेंगे.
टेंगे कसं कसं कसं
जवळ उपास कर.
असं करते ते
असा कचक्या
तो दुसरा एक कर.
नवरा खुश बा, रव्या खुश बा. अरे भाई आमचा ए अरे आमचा हात दुखायला लागला बरं. हा जाप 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 असंच झालं. हा.
गाईज चाललो आता घरी निघतो आम्ही. दोन साखरपुडे केले थोडंसं रुपांश आणि मी पण नाचलो, पण ब्लॉगमध्ये काय घेतला नाही आहे. आणि भरपूर वेळ झाला होता. उद्या मला उठायचं चार वाजता, साडेसहा वाजता माझा शूट आहे, पहिला टेक चालू होणार आहे. आणि गाडी बघा, खरंच जबरदस्त गाडी आहे, एक नंबर. सोळा हजार रुपये नुसता गाडीचा भाडाच दिला आहे. आणि मी आहे आणि एवढा भारी शूट होणार आहे, म्हणजे पहिल्यांदा काहीतरी वेगळा करतोय आम्ही. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि खूप सारा सपोर्ट करा. आणि जो कोणी माझ्याबद्दल फालतू कमेंट करतोय ना, त्या कमेंटवरती काही असं लक्ष देऊ नका. चला इथेच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.